हिवरा पहाडीमध्ये 46व्या वार्षिक नारळी अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्यांच्या वाणीतून आपण सर्वांनी कीर्तनाचा लाभ घेतला ते सन्माननीय निगमानंद महाराज ह्याच्यासाठी आलेले जनार्दन महाराज आणि त्याचबरोबरीने या कार्यक्रमाला आध्यात्मिक उंची तर जनार्दन महाराजांच्या माध्यमातून मिळालीच, पण राजकीय उंची सुद्धा या कार्यक्रमाला देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादातून केलं. या कार्यक्रमासाठी इथले स्थानिक आमदार संदीप भैया यांच्या सुविद्य पत्नी नेहाताई उपस्थित होत्या आणि भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्रजी मस्के. या जेव्हा कीर्तनाची वेळ येते तेव्हा विरोधी पक्षाच्या आमदाराच्या पत्नी आणि सत्ताधारी पक्षाची विद्यमान खासदार एकत्र बसून हसून खेळून या कीर्तनाचा लाभ घेऊ शकतात. मला वाटतं हे आपल्या बीड जिल्ह्याचं सौंदर्य आहे आणि आपण हे असंच टिकवलं पाहिजे. निवडणुका येत असतात, जात असतात. निवडणुकीपुरता एखाद्या विचारधारेला, एखाद्या पक्षाच्या विचारधारेला विरोध करणं आणि रोज उठून एकमेकांच्या नावाने बोटं मोडणं ह्या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहेत. निवडणुकीत प्रचार करू, एकमेकांवर टीका करू, टीकांची उत्तरं देऊ, सगळं करू, पण निवडणूक झाली की सगळ्यांमध्ये एक सलोख्याचा संबंध राहिला पाहिजे. मला वाटतं महाराज अध्यात्माच्या माध्यमातून आपण सुद्धा हीच शिकवण सगळ्यांना देत असता आणि मला खूप अभिमान वाटतो की अशा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व 10 वर्ष करण्याची संधी मिळाली, ज्या जिल्ह्याने हे तंतोतंत या गोष्टीचं नेहमी पालन केलेलं आहे. आज इथे बोलण्यासारखं खूप काही आहे, पण राजकीय भाषण करता येत नाही, कारण आध्यात्मिक मंच आहे, काही नियम आहेत, त्याचं पालन करणं गरजेचं आहे. त्यामुळे अध्यात्माशीच संलग्न बोलते. सत्कारासाठी नाव घेतलं आणि उठून उभं राहायला सांगितलं तेव्हा मला महाराजांच्या कीर्तनामधला प्रश्न आठवला, असतात का दिसतात असं त्यांनी विचारलं ना. एवढा वेळ कीर्तन ऐकायला बसले होते मी की मला वाटलं माझे पाय असतात का दिसतात, उभं राहण्याची माझ्या पायामध्ये शक्ती येईना, एवढ्या मुंग्या आल्या होत्या. म्हणून मला तुम्हाला तर दिसायला पण माझे पाय आहेत का नाही ह्याच्यावर माझा विश्वास बसला, चिमटा काढावा लागला मला. पण शेवटी आहेत बघा, अध्यात्माचीच भाषा आहे हे आपण बघितलं पाहिजे. दुनिया गोल आहे. कधीतरी कुठल्या कार्यक्रमात एखाद्या महाराजांना आम्ही वाट बघायला लावली असेल, आम्ही कीर्तन लांबवायला लावलं असेल, सगळं इथंच फेडावं लागतंय. मग आज बसून मस्त तासभर 1.5 तास कीर्तनाचा आपण आनंद घेतलेला आहे. देव म्हणत असतो तुम्ही लय तुमच्या कार्यक्रमाच्या गडबडीत महाराजांना वाट बघायला लावता का, कधीतरी महाराजही तुम्हाला वाट बघायला लावतील.
सगळा हिशोब इथंच फेडायचा की नाही दादा? त्यामुळे चांगलं कर्म करा. हे कलियुग आहे, कलियुग सतयुगासारखं नाही. आजच्या जन्मात पुण्य केलं की पुढच्या जन्मात त्याचं फळ मिळतंय, आजच्या जन्मात चूक केली की पुढच्या जन्मात त्याची शिक्षा मिळते. इन्स्टंट डिजिटल वर्ल्ड आहे की नाही? एक मेसेज इथं खटकून फोटो काढला की लगेच तुम्ही फेसबुकवर टाकता की लगेच तो तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचतो दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये, बरोबर आहे, दुसऱ्या राज्यामध्ये. तसं पाप पुण्याचा हिशोब आहे, इथंच सगळं फेडणं आहे, इथंच सगळं भोगणं आहे. त्यामुळे जे काय आपल्या वाट्याला चांगलं यावं असं वाटत असेल त्याच्यासाठी त्याची पायाभरणी आजच सुरू करा. पुढच्या जन्मासाठी नाही तर याच जन्मामध्ये चांगली वागणूक मिळावी अशी इच्छा असेल, अपेक्षा असेल तर त्याच्यासाठी आपण आधी लोकांना चांगलं द्यावं लागतं, मग लोक आपल्याला चांगलं देत असतात. आणि मला तर मी कीर्तनांमध्ये जाते तर मला इतकी गंमत वाटते की कीर्तनात जे विचार आपण ऐकतो महाराजांच्या तोंडून, अभंग ऐकतो, ते संत महंतांनी लिहिलेले अभंग त्याला शेकडो वर्ष झाली, पण तुम्ही बघितलं तर ते आजच्या जगात सुद्धा बरोबर फिट बसतात, तंतोतंत बसतात ते. असं का जाणवतं? तर ते शेळीच्या उदाहरणावरून. मला शेळीचं जे उदाहरण महाराजांनी दिलं, शेळी म्हणजे काय? आपलंच एक प्रातिनिधिक स्वरूप आहे. कितीही कुठल्या पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्याला, एखाद्या पदाधिकाऱ्याला दुनियाभरचा निधी दिला, 25-15 खासदार फंड, जिल्हा नियोजन, अमक ढमक, या गावाला दिलं त्या गावाला दिलं, तरी कोणतरी दाखवले दोन चार हिरवे पानं की शेळी गेलेच खायला. बरोबर आहे का नाही? मग महाराजांनी सांगितलेलं मला पटलं की नुसतं शेळीचं पोट भरून जमतंय.